मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही निकष आहेत त्या निकषानुसरून अर्ज तपासणीला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये काही नवीन निकषसुद्धा आहे. या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुमचा यापुढे लाभ जे आहे ते सुरू राहणार आहेत. तर यामध्ये कोणकोणते निकष आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तसेच फॉर्म तपासणी करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना सरकारकडून देण्यात आलेल्या आहे. तर काय आहे या मार्गदर्शक सूचना त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये हे सूचना देण्यात आलेल्या आहे. कोणकोणत्या सूचना आहेत ते आता आपण या ठिकाणी क्रमांकानुसार पाहूया. नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय दिनांक 1 जुलै 2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजेच काय, तर सुरुवातीला नारी शक्ती ॲपवर ॲप्लिकेशन मागवले होते आणि दिनांक 1 जुलै 2024 रोजी ज्या अर्जदाराचं वय 21 वर्ष पूर्ण असेल त्यांचाच लाभ पुढे राहणार आहे आणि ज्यांचं 21 वर्ष वय पूर्ण नसेल 21 तारखेला तरीसुद्धा त्यांनी लाभ घेतलेला असेल त्यांना आता अपात्र करण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. त्यानंतर दुसरा आहे वेब पोर्टलसुद्धा तसंच आहे. वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास अशा लाभार्थ्यास अपात्र करावे. आता 30 नोव्हेंबर 2024 रोजी काही जणांचं वय जे आहे ते कमी होतं, 18 सुद्धा होतं, त्यांनी वय वाढवलं तरीसुद्धा त्यांना जे आहे ते लाभ मिळत गेलेला आहे, कारण की त्यामध्ये तिथे कुठेही व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं. त्यामुळे त्यांचेसुद्धा जे आहे ते अपात्र जी काही डेट्स आहे 30/9/2024 अनुसरून जे आहे ते 21 वर्ष नसेल तर अपात्र करण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. तिसरा आहे लाभार्थ्यांचे वय दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी 65पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावं. म्हणजे आता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर ते आता एक वर्ष साधारणतः ही योजना सुरू होऊन झालेला आहे. आता ज्यांनी 64व्या वर्षी फॉर्म भरला असेल, आता त्यांचं वय 65पेक्षा जास्त झालं असेल तर त्यांचा ऑटोमॅटिकच ते लाभ जे आहे ते बंद होऊन जाते. त्यामुळे त्यांना यांचं हे एवढं महत्त्वाचं नाही आहे, अपात्र ऑटोमॅटिक होऊन जाते. 4 नंबर आहे लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करताना, म्हणजे आता एज व्हेरिफिकेशन करताना त्यांना आधार कार्ड, फक्त आधार कार्डवर डिपेंड राहायचं नाही आहे, तर जे काही त्यांनी एजसाठी डॉक्युमेंट अपलोड केले होते या व्यतिरिक्त ते तुम्हाला तपासायचे आहे, त्याची खात्री करायची आहे, कारण की बरेच फेक डॉक्युमेंटसुद्धा आहे एडिट करून टाकलेले आणि लाभ घेत आहे, तर त्यांना TC जे आहे ते मागवलेली आहे अशा पद्धती. आणि जर त्यांचे दोन्ही याच्यात तफावत आढळली, फॉर्म भरताना जे डेट टाकले होते ते त्यांचा आधार कार्डवर आणि TCवर, तर मग त्यांना अपात्रच्या यादीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 5 नंबरचं आहे कुटुंबात, म्हणजे एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब अशा पद्धतीची संकल्पना आहे. तर एका रेशन कार्डवर 2 महिलांना लाभ मिळणार आहे.
बाकीच्या जे असेल ते अपात्र होतील. आता माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित, आता दोन महिला म्हणजे कोणाकोणाला मिळणार आहे, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित अशा दोन महिलांना लाभ मिळणार आहे. यापेक्षा जास्त जर कोणी लाभ घेत असेल तर त्यांना जे आहे ते अपात्र या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे. लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू झाल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला. आता काही जण म्हणतील आम्ही आता रेशन कार्डमध्ये 3 महिला आहे तर आम्ही रेशन कार्ड वेगळं करून आणि मग लाभ घेऊ, तर असं चालणार नाही, कारण की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे योजना सुरू झाल्यानंतर जर तुम्ही रेशन कार्डमध्ये बदल केला किंवा विभक्त रेशन कार्ड केलं तर तुम्हाला जे आहे ते अपात्रच ठेवण्यात येणार आहे, ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. आता एका कुटुंबामध्ये जर दोन महिला असतील किंवा जावा असतील तर यामध्ये एकच महिला कोणतीही पात्र असेल किंवा मग सासू आणि सून असेल तर यामध्ये एकच महिला पात्र असणार आहे. आता ते नेमकं कोणती महिला पात्र असणार आहे याबद्दल त्यांनी जी काही स्पष्टीकरण आहे स्पष्ट उल्लेख केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीच्या हे काही मार्गदर्शक सूचना होत्या, यामध्ये तुम्ही बसत असाल तरच लाभ सुरू राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.